तुम्ही ज्या ठिकाणी नोकरी करता, ज्या ठिकाणी काम करता, आता त्या ठिकाणी समजा एखादी व्यक्ती तुमच्याकडे पैसे मागत असेल आणि तुम्ही ते पैसे दिले आणि तिने परत मागितले, तुम्ही परत पैसे दिले, पुन्हा मागितले, पुन्हा पैसे दिले आणि ज्यावेळेस तुम्हाला ते पैसे माघारी आता तुम्हाला गरज पडली किंवा तुम्ही पैसे माघारी मागितले, तुम्हाला ते पैसे माघारी मिळण्याची शक्यता कमी आहे. अशा वेळेस तुम्ही काय कराल? आणि आजच्या घटनेमध्ये त्या तरुणानं काय केलं हे बघा. तारीख होती 7 जानेवारी 2025, वार होता मंगळवार, शहर आहे पुणे आणि त्या शहरातील येरवडा या भागातील येरवडा पोलीस ठाणं आहे. त्या ठिकाणच्या पोलिसांना माहिती मिळाली की एका तरुणानं एका तरुणीवरती चाकूनं जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्या तरुणीला येरवडा या ठिकाणचं सह्याद्री हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आता अशी माहिती मिळाली की उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. माहिती मिळताच पोलीस त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेत, घटनास्थळावरती पण पोहोचलेले आहेत आणि पाहिलं तर ती तरुणी जी आहे तिच्या मृतदेह पडलेला होता, धारदार शस्त्रानं वार करण्यात आलेले होते. आता तरुणी कुठली होती, कोण होती, तिच्यावरती हल्ला कुणी केलेला होता याचा सगळा तपास चालू झालेला होता. आता या प्रकरणामध्ये हल्ला करणाऱ्याचं नाव समोर आलेलं होतं 30 वर्षीय कृष्णा सत्यनारायण कनोजा आणि मयत तरुणीचं नाव होतं 28 वर्षाची शुभदा शंकर कोदारे. आणि पोलिसांनी आता तिची बॉडी वगैरे ताब्यात घेतली, ससूनला पोस्टमार्टमला पाठवलेली आहे आणि त्यानंतर संशयित कृष्णा जो आहे त्याच्याकडे सविस्तर माहिती घेतली आणि ऑलरेडी ही जी घटना घडली त्या घटनेचे फुटेज मिळालेत, व्हिडिओ मिळालेला आहे आणि सरळ सरळ दिसतंय की त्या तरुणीवरती तो तरुण हल्ला करतो आहे आणि आजूबाजूचे लोक हा सगळा तमाशा पाहत आहेत आणि तो हातामध्ये शस्त्र घेतोय, ते तिच्याभोवती असा फिरतो आहे आणि तिच्यावर वार करतो आहे आणि जोपर्यंत त्यानं ते शस्त्र हातातनं खाली टाकलं नाही तोपर्यंत त्याच्याजवळ कुणी गेलेलं नव्हतं. तर अशा पद्धतीनं हे सगळं ते व्हिडिओमध्ये वगैरे दिसतंय. लोकांनी म्हणजे वाचवण्याच्या ऐवजी व्हिडिओ काढणं पसंत केलेलं होतं आणि व्हिडिओ नंतर ते व्हायरल वगैरे केलेले होते. तर आता मयत तरुणी जी आहे ती तरुणी मूळची कराडमध्ये राहणारी होती आणि काही वर्षापूर्वी ती आणि तिची बहीण हे या दोघी पुण्यामध्ये आलेल्या होत्या, नोकरीनिमित्त आलेल्या होत्या. दोघी वेगवेगळ्या ठिकाणी राहत होत्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी काम करत होत्या आणि त्या IT सेक्टरमध्येच होत्या. आता मयत शुभदा ज्या आहेत त्या येरवडा या ठिकाणच्या WNS ही जी कंपनी आहे, IT company आहे, त्या कंपनीमध्ये चांगल्या पदावरती काम करत होते आणि त्याच कंपनीमध्ये कृष्णा कनोजा जो आहे तो सुद्धा काम करत होता. आता कृष्णा हा पुण्यातली खैरेवाडी जी आहे, म्हणजे शिवाजीनगरची खैरेवाडी, तर त्या ठिकाणी राहणार आहे आणि कृष्णा आणि शुभदा हे एकाच विभागामध्ये वेगवेगळ्या पोस्टमध्ये काम करणारे होते आणि त्यामुळे साधारणपणे 2022च्या पूर्वी दोघांची ओळख झालेली होती, दोघांची चांगली मैत्री झालेली होती आणि चांगली बोलाचाली वगैरे चाललेली होती.
आता शुभदा जी आहे तिला लो शुगरचा त्रास होता आणि त्यामुळे तिला सतत चक्कर यायची किंवा अशक्तपणा वाटायचा आणि अशा काही समस्या होत्या. त्याच्यामुळे कृष्णा तिला नेहमी मदत करायचा आणि म्हणजे दोघांचंही मदतीचं नेचर होतं, दोघंही एकमेकांना सहकार्य करत होते. पण नंतर मात्र यांच्यामध्ये असा काही वाद झाला की यानंच तिला संपवलेलं होतं. आता एकदा शुभदा जी आहे तिनं कृष्णाला सांगितलं की तिच्या वडिलांना गंभीर आजार आहे, त्यांना त्रास होतोय, शुगरचा त्रास आहे आणि उपचारासाठी पैशाची गरज आहे. आता कृष्णाला सांगितलं, त्यानंतर आता आपल्याबरोबर काम करणाऱ्या व्यक्तीला, आपल्या सहकार्याला अडचण आहे, त्यामुळे मग यानं त्या कृष्णानं तिला काही पैसे दिलेले होते, काही सहकार्य केलेलं होतं, आर्थिक सहकार्य. आणि त्यानंतर मग एकदा झालं, नंतर परत तिला काही गरज पडली, मग तिनं सांगितलं वडिलांची शस्त्रक्रिया करायची आहे, त्यानंतर मग पुन्हा त्याच्याकडून पैसे घेतले. असं करत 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 या कृष्णा कनोजा याच्याकडून कधी 25,000 कधी 50,000 असं असं करत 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 जवळजवळ 4 लाख रुपयांपर्यंतचे पैसे हिनं घेतले, अशी माहिती समोर येते. आता ही जी आहे तिची मागणी काही थांबत नव्हती आणि त्यामुळे कृष्णाला संशय यायला लागला की सतत ती पैसे मागते आहे. आणि त्यानंतर मग एक दिवस कृष्णाने म्हणजे तो तिच्या गावाकडे गेला आणि नक्की कोणता आजार आहे हे जाणून घेण्यासाठी डिसेंबर 2024मध्ये कराडला गेलेला होता आणि त्या ठिकाणी मग शुभदा यांच्या वडिलांना भेटला होता. त्यावेळेस त्यांच्याशी चर्चा झाली तर त्यांची कुठलीही शस्त्रक्रिया झालेली नव्हती आणि कोणताही आजार नाही किंवा अगदी ठणठणीत आहे आणि शस्त्रक्रिया होण्याची शक्यतासुद्धा नव्हती. आता हे ऐकल्यानंतर मात्र त्याला म्हणजे प्रचंड हादरून गेला होता की आपल्याला सांगण्यात आलेलं होतं की आजारपणासाठी आणि त्याच्यासाठी लाखो रुपये आपल्याकडून घेण्यात आले आणि त्यामुळे आपला विश्वासघात झाला आहे, अशा पद्धतीची भावना त्याची झाली आणि त्याच्यामुळे तो चिडलेला होता. आणि त्यानंतर तो पुण्यात आला. परत पुण्यात येऊन त्यानं मग आता तिला भेटला, त्याच्यावरून पण त्या दोघांच्यामध्ये वाद सुरू झाला आणि आता यानं सांगितलं, म्हटला की मला माझे 4 लाख रुपये दे, म्हणजे जे काही पैसे दिले असतील ते. आता यावेळेस मग हिच्याकडे ते पैसे नव्हते, त्यामुळे मग ती त्याला नंतर देते वगैरे अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये सुरू झालं होतं. म्हणजे पैसे देणारा आणि पैसे घेणारा यांच्यामध्ये जे काही वाद होतात त्या पद्धतीचे वाद इथं पण सुरू झालेले होते. आता अगोदरच आपल्याला खोटं बोलून किंवा विश्वासघात करून आपले आपल्याकडून पैसे उकळले, त्याच्यामुळे तो नाराज होता आणि हिच्याकडून काही पैसे दिले जात नव्हते, त्याच्यामुळे तो अधिकच चिडलेला होता. आणि अखेर 7 जानेवारी 2025ला वार आहे मंगळवार, कृष्णा आणि शुभदा दोघंही कंपनीमध्ये कामावरती आलेले होते आणि आता कामावरून ते निघाले, संध्याकाळ झालेली आहे, काम आटोपलं आहे आणि घराकडे जात असताना पार्किंगमध्ये आले. इतक्यात कृष्णा कनोजा तिच्या जवळ आला. आजूबाजूला म्हणजे जवळपास तिथं कोणी नव्हतं, कोणी नव्हतं म्हणजे काही अंतरावर कोणी नव्हतं, बाकी सगळे त्यांचं त्यांचंच काम चाललेलं होतं, लोकं येत होते जात होते, असं सगळं चाललेलं होतं. आणि हा तिच्या जवळ गेला आणि तिच्याकडे पैसे मागितले, त्याच्यावरून वाद झाला आणि तो प्रचंड चिडला होता. पण एक अशी पण माहिती समोर येते की ज्यावेळेस त्यांनी एकमेकांना सुरुवातीला बघितलं त्यावेळेस एकमेकांकडे बघून त्यांनी स्माईल केली.
म्हणजे अशी पण गोष्ट होती की बाबा एकदम नॉर्मल विषय आहे असं वाटावं अशा पद्धतीनं त्यांनी स्माईल केली आणि त्यानंतर तो जवळ गेला. जवळ गेल्यानंतर मग वाद सुरू आणि वाद सुरू झाला आणि त्याच्यामध्ये मग त्यानं बोलण्याच्या ओघामध्ये किंवा रागाच्या भरामध्ये त्यानं भाजी कापायचा सुरा जो आहे तो त्याने लपून ठेवलेला होता तो बाहेर काढला आणि त्यानंतर तिच्यावरती जोरदार वार केले होते. आता हिला अगोदरच शुगरचा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळे रक्तस्राव सुरू झालेला होता, घाव वर्मी बसलेले होते आणि रक्तस्राव झाल्यामुळे ती जमिनीवरती पडलेली होती, कोसळलेली होती, रक्त थांबायचं नाव नव्हतं घेत. आणि त्याच्यामुळे मग आता आजूबाजूचे लोकंसुद्धा हे सगळं बघत होते, पण आता ह्याच्या हातामध्ये चाकू होता त्यामुळे पुढे येण्याची कोणी हिंमत केलेली नव्हती. हा तिच्याभोवती फिरत होता आणि हे लोकं व्हिडिओ काढत होते, पण वाचवायला कोणी काय आलेलं नव्हतं. ही जमिनीवरती कोसळली आहे. त्यानंतर मग त्यानं तिच्यावरती हल्ला केला आणि नंतर त्यानं त्याचा जो चाकू आहे तो टाकून दिला. ते झाल्या म्हणजे ते टाकल्यानंतर मग ते लोकं जे आहेत तिथं जवळपास आली आणि त्यानंतर मग त्यांनी त्या तरुणाला पकडलं, त्याला मारहाण केली आणि तरुणी जी आहे तिला सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं होतं. आणि आता तिचा लो शुगरचा त्रास होता त्याच्यामुळे आणि रक्तस्राव प्रचंड झालेला होता आणि त्यामुळे उपचाराच्या दरम्यान तिचा मृत्यू झालेला होता आणि नंतर ही घटना समोर आलेली होती. आता शुभदा कोदारे हिचा खून केल्याप्रकरणी शुभदाच्या बहिणीनं येरवडा पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केलेली आहे आणि पोलिसांनी कृष्णा सत्यनारायण कनोजा याला ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे. आता न्यायालयाने त्याला अधिक तपासासाठी 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर अशा पद्धतीची ही घटना पुढे येते. आता सर्वांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होईल की त्या तरुणीनं खोटं का सांगावं, पैसे का घ्यावेत? आणि याउलट असाही प्रश्न निर्माण होतो की यानं पैसे का द्यावेत आणि तिच्यावरती हल्ला करून त्याला ते परत मिळाले का? कदाचित या प्रकरणामध्ये जसं दिसतं आहे, जसं समोर आलेलं आहे तसंच आहे की याच्या पाठीमागं अजून काही वेगळं कारण आहे हे पुढं आता अजून तपास चालला आहे, काही नवीन माहिती येऊ शकते, वेगळी माहिती येऊ शकते आणि त्याच्यामुळे तपासामध्ये जे समोर येईल त्याचे काही अपडेट असतील ते आपण नंतर पाहूया. पण या सगळ्यामधून धडा काय मिळतो? तर ही हत्या करून मारेकऱ्यानं काय मिळवलं? म्हणजे त्याचे पैसे गेले, त्या तरुणीचा जीव गेला, मग याच्यातनं मिळालं काय? म्हणजे पैसेही गेले आणि हा खुनीसुद्धा बनलेला होता. आणि समाजामध्ये काही लोक काम करताना कुठलाही विचार करत नाही किंवा व्यवहार करताना कोणताही विचार करत नाहीत आणि विचार न करता केलेली कृती ही पुढं म्हणजे विचार न करता केलेली कृती अविचाराला जन्म देते आणि अविचारामधून हिंसात्मक घटना घडत राहतात. म्हणजे कोणाला जर 2 रुपये द्यायचे असेल, 4 रुपये द्यायचे असेल तरीसुद्धा शहानिशा केली जाते. छोटंसं बाळ आहे, त्या बाळाला 2 रुपये द्यायचे किंवा 10 रुपये द्यायचे तरीसुद्धा आईवडील त्याला विचारतात की तुला कशाला पाहिजे, त्याच्यानंतर मग तो म्हणतो मला चॉकलेट खायचं आहे, तर मग आम्ही चॉकलेट आणून देतो तुला वगैरे वगैरे अशा पद्धतीनं. आणि 4 लाख रुपये देणारा माणूस शहानिशा करणार नाही का? ह्याचाही विचार केला पाहिजे. म्हणून हेच कारण आहे की अजून वेगळं काही कारण होतं हे सुद्धा नंतर कळेलच. कोणालाही पैसे देताना ते पैसे परत मिळणार नाहीत या भावनेनं द्या. आणि जर तेवढे पैसे तुम्ही नसतील तुमच्याकडे द्यायचे तर एवढेच पैसे द्या की जेवढे पैसे दिले आणि ते जर बुडले तरीसुद्धा काही टेन्शन नाही. आणि ज्याला आपण पैसे देतोय तर तो कशासाठी घेतोय, काय करतोय याचीही माहिती घेतली पाहिजे. आणि दुर्दैवाने अशा घटना घडू नये त्याच्यासाठी काळजी प्रत्येकानं घेतली पाहिजे. आणि काय होतं की पैसा येतो, पैसा जातो, माणूस एकदा गेला ना की माणूस परत कधीच येत नाही. आणि त्याच्यामुळे पैशासाठी ज्यावेळेस माणसांना मारलं जातं, माणसांना संपवलं जातं, त्याच्यासारखी दुसरी दुर्दैवी गोष्ट नाही. आणि परत एकदा सांगतोय, अशा घटना घडू नयेत याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. आणि जे नराधम अशा पद्धतीनं पैशासाठी या सगळ्या गोष्टी करतील तर त्यांना कडक अशी शिक्षा झाली पाहिजे की परत कोणी स्वप्नातही असा विचार केला नाही पाहिजे. बरं, आता याबद्दल तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. आणि तुम्ही जर या घटनेबद्दलची काही अधिक वेगळी नवीन माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.